शंकरपाळे म्हटलं ना की माझा भाऊ मला विचारायचा की याच्यात शंकर कुठे दिसतो. त्यावेळेला मीही लहान होते, मला प्रश्न पडायचा की खरंच यात शंकर कुठे दिसतोय. परंतु माझ्या एका मैत्रिणीने मला सांगितलं की त्याला शक्करपारे म्हणत होते आणि त्याचा अपभ्रंश शंकरपाळे झाले. काही जरी असेल तरी सुद्धा आपल्याला सगळ्यांना शंकरपाळे गोडाचे आवडतात, तिखटाचेही आवडतात. आज आपण आपल्या दिवाळी फराळ सिरीजमध्ये गोडाचे शंकरपाळे कसे करायचे ते बघणार आहोत. सागर, तुझं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दिवाळी फराळ सिरीजमधला गोड पदार्थ म्हणजे शंकरपाळे. सागर, आता याच्यात काय काय लागणार आहे आणि काय प्रमाण आहे ते आम्हाला सांग. आम्हाला 1 किलो शंकरपाळ्याची मला समजा ऑर्डर असेल तर काय काय लागेल ते मला तू सांग.
नक्की. आता जर तुम्हाला 1 किलो जर शंकरपाळी वजनी करायची असेल, तर त्यासाठी अर्धा किलोच्या अंदाजानं आपण मैदा घेतलेला आहे.
हो. अच्छा, म्हणजे मैदा आपल्याला ह्याच्या प्रमाणामध्ये जसा जसा बसेल तितका तितका आपण घालून घ्यायचा.
बरोबर.
मग तो कधी कमी लागेल किंवा जास्तही लागेल.
बरोबर. हो, हो.
चालेल. आणि बाकीचं सांग काय काय ते.
नंतर दुसरा जो घटक आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो आहे साजूक तूप.
बरं.
तो साधारण आपण 1 वाटी घेतलेला आहे.
अच्छा.
नंतर आपण 1 वाटी दूध घेतोय, तर तुम्ही त्याच्याऐवजी पाणी वापरू शकता. पण दुधामुळे काय होतं, त्या शंकरपाळीला खमंगपणा येतो आणि खुसखुशीतपणा सुद्धा येतो.
खुसखुशीतपणा येतो पण बरोबर.
आणि नंतर हे जर 1 वाटी तूप आणि 1 वाटी दूध असेल, तर आपल्याला त्याच वाटीनं 1.5 वाटी आपल्याला साखर घ्यायची.
साखर घ्यायची. बरं.
आता त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण तुम्ही कमी किंवा थोडं जास्त करू शकता, कारण तुम्हाला जसं गोडीचं हवी त्या पद्धतीनं.
त्याप्रमाणे असेल.
आणि आपल्याला हे सगळं करत असताना आपल्याला थोडंसं नकभर आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचंय.
मीठ घालायचं चवीकरता.
हां, चवीकरता.
बरं,
तर आपण आधी ह्याचा पाक करून घेऊया.
चालेल. आणि मग नंतर आपण शंकरपाळे करायला लागलो.
बरोबर.
अगदी सोपा पदार्थ आहे आणि मुख्य म्हणजे झटपट होणार आहे. त्यामुळे दिवाळीमध्ये एक वाटीचा केला ना तरी भरपूर होऊन जातो. चल तर मग आपण करूयात.
चालेल, नक्की. आता 1 वाटी तूप घेतलेलं आहे आपण. तूप थोडंसं गरम केलेलं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला गरमच दूध ओतायचंय आणि त्याच्यामध्येच आपल्याला 1.5 वाटी साखर टाकायची आहे.
आणि आपण साखर सुद्धा जाड साखर घेतली.
हो, जाड साखर घेतलेली आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं चांगलं. आता हे बघा, हे मिक्स करत असताना आपल्याला याच्यामध्ये अगदी चिमूटभर थोडंसं मीठ टाकायचंय. मोठ्या गॅसवरती आपल्याला चांगलं हे हलवून घ्यायचंय. हलवून घेतल्यानंतर बघा, आपलं जे दूध घातलं होतं फाटल्यासारखं दिसत असेल, पण ते घाबरण्यासारखं कारण नाहीये. जस्ट आपल्याला एक उकळी आली की बंद करायचंय. अशा पद्धतीनं आपलं हे गोड शंकरपाळीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता याला आपण थोडं थंड करून घेऊया. आता आपण गोड शंकरपाळीचं जे मगाशी मिश्रण केलं होतं ना, तर ते आता थंड झालेलं आहे. आता त्याला भांड्यामध्ये काढून घेऊया आणि आपल्याला मावेल तेवढा मैदा घालायचा आहे.
मैदा चाळून ठेवलाय बरं का रे.
हो हो. आधी सुरुवातीला थोडासाच घालून घेऊया, फेटून घ्यायचा चांगलं, कारण गुठळी राहता कामा नये ह्याच्यामध्ये.
म्हणजे सागर आपल्याला हे घट्ट होईल इथपर्यंत त्यात मैदा घालत जायचं.
हो, मावेल तेवढा.
हां, मावेल तेवढा. म्हणजे याला प्रमाण असं ॲज सच काही नाही.
नाही.
आणि आणखीन एक तुम्हाला महत्त्वाची टीप देते की ज्यावेळेला शंकरपाळे आपल्याला करायचे असतात त्यावेळेला ताजं मैद्याचं पीठ आणावं. घरात आपल्याकडे 2-3 महिन्याचं उरलं असेल पीठ आणि त्याचं जर आपण करायला गेलो तर ते शंकरपाळे बिघडण्याची शक्यता असते.
आता हे आपलं गोड शंकरपाळीचं मळून गेलेलं आहे. तुम्हाला थोडंसं सैल दिसत असेल, पण हे सैलच ठेवायचं आहे, कारण ते जसं जसं मुरेल तसं ते घट्ट घट्ट होत जातं. आता मळून झालंय आपलं हे. आता झाकण ठेवून एक 15-20 मिनिटं ह्याला मुरत ठेवूया. मग अशा आपण झाकून ठेवलं होतं, अर्ध्या तासानंतर आपण बघतोय मगाशी सैल होतं, आता बघा घट्ट झाले. आता आपण याचे गोळे करून लाटून घेऊया शंकरपाळीसारखे.
मी एकीकडे तेल तापत टाकू?
हो हो.
गोड शंकरपाळे जरा जाडसर ना रे?
हा, थोड्याशा जाड ठेवायच्या, कारण ह्या तेलामध्ये गेल्यावर जाड होतात, फुगतात.
बरोबर. तेलात तळायचं का तुपात?
आवडीनुसार तुपातही तळू शकता, तेलातही तळू शकता. हे बघा, आता आपल्याला अशा पद्धतीने लाटून घ्यायचंय. खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाहीये, कारण हे तेलात गेल्यावर फुगते ते.
बरं. चांगलं फुगतं पण.
आता आपण छान मस्त कापून घेऊया. हे कापताना शक्यतो एकसारखे कापावे, नाहीतर काय होतं, छोटी जी कट झालेली ती करपली जाते तेलामध्ये आणि मोठी कच्ची राहते.
बरोबर.
एकसारखे कापल्यामुळे त्याला
सारखे तळले जातात.
सारखेपणा येतो. आता आपण हे कापलेलं जे आहे ते आपण तळून घेऊया.
चालेल.
आता तेल आपलं तापलेलं आहे, याच्यामध्ये आपण शंकरपाळी सोडून देऊया. तळताना मात्र ह्याला गॅस कमीच ठेवायचा आहे.
नंतर रंग येण्यापुरता थोडासा मोठा करायचा.
हो,
काही काही वेळेला सागर विरघळतात बघ शंकरपाळे, कशाने असतील रे?
एकतर तुपाचं प्रमाण जास्त झालं असावं किंवा मग त्याच्यात सोडा वगैरे काय काय जण टाकतात, त्याच्यामुळे होतं ते.
हां.
पण आपण आज जसं प्रमाण घेतलंय,
आणि अगदी थंड तेलात तळलं असेल तर
हा, त्याच्यामुळे होतं. रंग थोडासा पांढरट असतानाच काढायचा, कारण नंतर जशी ती थंड होईल तसं तसं तिला रंग चढत जातो.
चढत जातो.
आता हे आपले शंकरपाळे तळून झालेले आहेत, हे काढून घेऊया आणि बाकीचं जे आहे ते आपण तळून घेऊ.
दिवाळीचे उत्तम पदार्थ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.